नांदेड लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाआघाडीचे उमेदवार माजी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांच्या ज्येष्ठ कन्या जया चव्हाण या आपल्या वडिलांच्या प्रचारात सक्रिय सहभागी झाल्या असून जागोजागी बैठका आणि सभेद्वारे मतदारांना आपले वडील अशोकराव चव्हाण यांना निवडून देण्याचं ते आवाहन करतायत.
नांदेड लोकसभा मतदारसंघात दिवसेंदिवस प्रचारात सर्वच प्रमुख राजकीय पक्षांचे उमेदवार आपापल्या परीनं मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न करतात. या मतदारसंघात काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार अशोकराव चव्हाण आणि भाजपचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यातच खरी लढत होणार आहे. या दोन्ही उमेदवारांचे कुटुंबातील सदस्यांनी देखील प्रचारात सक्रिय सहभाग घेतलाय. काँग्रेसचे उमेदवार अशोकराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ नवीन नांदेड भागात आयोजित एका बैठकीत नांदेडच्या जनतेनं नेहमीच काँग्रेसला साथ दिली आहे. तेव्हा या निवडणुकीत आपले वडील आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अशोकराव चव्हाण यांना मतदान करून प्रचंड मतांनी विजयी करावं असं भावनिक आवाहन ज्येष्ठ कन्या जया चव्हाण यांनी केलंय. यावेळी नरेंद्र चव्हाण, उपमहापौर विनय पाटील गिरडे, किशोर स्वामी, मंगला निमकर, संजय इंगेवाड, उदय देशमुख, श्रीनिवास जाधव, राजू काळे, गौतम गजभारे आदी उपस्थित होते. राजकारणात सक्रिय व्हावं की नाही हे सर्वस्वी आपल्या वडिलांवर म्हणजे अशोकराव चव्हाण यांच्यावर अवलंबून असून त्यांनी आदेश दिल्यास भविष्यात राजकारणात प्रवेश करण्याचे संकेत जया चव्हाण यांनी यावेळी दिले.
प्रचारामध्ये आज माननीय अशोकराव चव्हाण साहेबांसोबत उतरत आहात. आपण या ठिकाणी फिरत असताना आपल्याला कसा अनुभव येतो प्रचारात?
लोकांचं प्रेम पाहून खूप बरं वाटलं की बाबांप्रती इतकं प्रेम आहे आणि ठाम प्रकाराने ते सगळ्या साथ देतात एवढं, तर खूप बरं वाटतं त्यांना पाहून.
अच्छा, आपण आता प्रचारात पहिल्यांदाच यावेळेस उतरले आहात आणि आतापर्यंत आपल्याला गरज पडली नाही प्रचारात उतरण्याची.
शिक्षण चालू होतं त्यामुळे प्रचारात नाही उतरता आलं.
भविष्यात राजकारणात येण्याचा विषय
ते साहेबांवरती आणि पप्पांवर पूर्ण निर्णय आता.
नाही, अशी चर्चा आहे की नांदेड दक्षिणमधून आपलं नाव.
ते मी काही बोलू शकत नाही.
प्रतिनिधी संतोष देशमुख, NTV news Marathi, Nanded.